जर तुम्हाला वाटत असेल की प्रदूषण फक्त नुकसान करतं, तर थांबा, कारण जगात एक असा सिस्टम चालतोय जिथं स्वच्छ राहणाऱ्या कंपन्या प्रदूषण करणाऱ्या कंपन्याकडून पैसे कमवत आहेत. आणि या गेमचा सगळ्यात मोठा प्लेअर म्हणजे एलॉन मस्कची Tesla कंपनी. होय, Tesla अक्षरशः प्रदूषणातून पैसे कमावते आणि यालाच आपण Carbon Credits असे म्हणतो. कार्बन क्रेडिट्सचं लॉजिक खूप सिंपल आहे. जी कंपनी पर्यावरण स्वच्छ ठेवते, कमी प्रदूषण करते किंवा झिरो इमिशन वाहने बनवते, त्या कंपनीला Carbon Credits मिळतात. आणि जी कंपनी जास्त प्रदूषण करतात, जसं की oil refinery, steel plant, cement factories, त्यांना हे क्रेडिट्स खरेदी करावे लागतील. म्हणजे इक्वेशन सोपं आहे, क्लीन कंपनी त्याला रिवॉर्ड आणि डर्टी कंपनी त्याला फाईन. आणि Tesla ने हा गेम बिनचूक मास्टर केला आहे. Tesla च्या इलेक्ट्रिक कार्स झिरो इमिशन आहेत, म्हणून Tesla दरवर्षी टन्स ऑफ कार्बन क्रेडिट कमावते. आणि हे क्रेडिट्स खरेदी करतात कोण? ज्या कंपन्या जास्त प्रदूषण करतात, जसं की जनरल मोटर, रिलायन्स आणि मोठे ऑइल जायंट्स. Tesla ने गेल्या काही वर्षात पाच बिलियन डॉलर फक्त Carbon Credits विकून कमावले आहेत. होय, अनेक वर्ष Tesla ने कार सेल्स पेक्षा कार्बन क्रेडिट मधून जास्त पैसा मिळवला. हा खरंच फ्री मनीचा ब्लूप्रिंट आहे. पण प्रश्न येतो की प्रदूषण करणाऱ्या कंपन्या हे क्रेडिट्स का विकत घेतात? तर सरळ सोपं उत्तर आहे, कारण सरकारने प्रदूषणवर स्ट्रिक्ट मर्यादा लावल्या आहेत. तर जी कंपनी जास्त कार्बन इमिट करेल त्यांच्याकडे दोनच पर्याय आहेत, एक तर भारी पेनाल्टी भरा किंवा Carbon Credits खरेदी करा. आणि पेनाल्टी क्रेडिट्स पेक्षा जास्त महाग असते, म्हणून त्या कंपन्या Tesla सारख्या क्लीन कंपन्याकडून क्रेडिट्स घेणं स्वस्त पडतं. म्हणजे Tesla पर्यावरण स्वच्छ ठेवते आणि इतर कंपन्या त्या स्वच्छतेचं बिल भरतात. आज Carbon Credits हा एक छोटा कन्सेप्ट नाही, तर हे multi billion dollar global market बनलंय. प्रत्येक देश, प्रत्येक मोठी इंडस्ट्री आपल्याला पोल्युशन लिमिट मेंटेन करण्यात गुंतली आहे. जितकं ClimateChange ची भीती वाढते, तितका हा कार्बन क्रेडिटचा बिझनेस मोठा होत चाललाय. फ्युचरमध्ये तर हा स्टॉक मार्केट सारखा ट्रेड होणारा मार्केट बनेल. क्लीन ऊर्जा करणाऱ्यांना पैसा मिळेल आणि प्रदूषण करणाऱ्यांना पैसा द्यावा लागेल. This is the new financial system. Tesla ने हा सिस्टम सगळ्यात स्मार्ट वापरला, पण एकटं Tesla च नाही तर सोलार, ईव्ही, विंड, हायड्रो सारख्या कंपन्या डबल पैसे कमावत आहेत. पहिलं म्हणजे त्यांचे प्रोडक्ट विकून आणि दुसरं म्हणजे Carbon Credits विकून. एकच एफर्ट पण दोन रेव्हेन्यू स्ट्रीम्स. आणि प्रदूषण करणाऱ्या कंपन्या, त्यांच्यामुळे क्लीन कंपन्या अजून श्रीमंत होत आहेत. आजचं ट्रुथ खूप क्लिअर आहे, क्लीन राहणं प्रॉफिटेबल झालंय आणि डर्टी राहणं एक्सपेन्सिव्ह. तर हो, जग प्रदूषणाशी लढत आहे, पण स्मार्ट कंपन्या त्या सिस्टम मधून अब्जावधी पैसे कमावत आहेत. कार्बन क्रेडिट्सने पूर्ण गेम बदलून टाकला आहे. पैसा त्यांनाच मिळतो जे पृथ्वी वाचवतात. आज प्रदूषण ही एक समस्या आहे, पण कार्बन क्रेडिट त्या समस्येला मोठा प्रॉफिटच्या संधीमध्ये बदलत आहेत. भविष्यातील नियम एकदम सिंपल आहेत. जो क्लीन बनेल तो अर्न करेल, जो डर्टी बनेल तो पैसे पे करेल.